Beed जिल्ह्यामध्ये ढगफुटी झाली आणि या ढगफुटीमुळे जे आहे ते होत्याचं नव्हतं झालेलं आहे. काही भागामध्ये जीवितहानी देखील झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. मात्र याच्यामध्ये विशेष पाहायला गेलं तर दहा वर्षाचा चिमुकला वाहून गेलेला आहे. बीडच्या पिंपळवाडी येथील आदित्य कळसाने नामक व्यक्ती आहे. मी त्यांच्याच कुटुंबियासोबत आज बातचीत करणार आहे. त्यांचं नवत्याचं होतं झालेलं आहे, कारण माझे त्यांचे वडील आहेत. सर, काय कशा पद्धतीनं ही घटना घडलेली आहे? काय कुठं मुलगा गेला होता, काय घडले नेमकी?
तिकडे शेतात गेलतो, तिकडं पाणी आलं, नदीत वाहून गेला, पाण्यात पडला, पाय घसरून तिथं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काय वय वगैरे किती होतं काय?
दहा वर्ष होतं, चौथीला शाळेत होता.
हम्म. किती तुम्हाला आपत्तीत वगैरे?
दोन मुलं आहेत,
हम्म.
लहान होता.
काय तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू दिसतात, काय नेमकी भावना तुमच्या? रडू नका बघा, तुमच्या दुःखाचा डोंगर कोसळला, मात्र बोलल्याशिवाय तुम्हाला पुढच्या भावना कळणार नाही सरकारला पण. काय तुम्ही बोला बोला.
काय राहिलं नाही बोलण्यासारखं, आता काय बोलावं.
कोण आहे तुम्ही त्यांच्या? काय
मग ते
कसं घडलं नेमकी सगळं काही माहिती?
मुलासोबत गेला, रानात गेला होता, काय पाय घसरून कसं पडला
हम्म. हम्म.
माहित नाही कसं झालं ते.
काय आता सरकारकडे काय मागणी तुमची नेमकी?
काय मग आता जी होतं ते गेलं, आता काय करावं.
हम्म. काय त्याच्या आठवणी काही असतील तुमच्याकडे, कसं काय?
काय आठवण काय सांगावं आता.
नक्कीच हे अश्रू आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर दुःखाचा डोंगर त्यांच्यावरती कोसळलेला आहे. मात्र या क्षणामध्ये आपण इथे बोलायला नाही पाहिजे. त्यांची आई आहेत, तर काय सांगाल, तुमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, विचारायला नाही पाहिजे पण विचारायला लागते, काय घडले नेमकी?
कसं पाय घसरला ते कळालं नाही आम्हाला. रानात गेलतो पण.
हम्म. काय अं, काय त्यांच्या आठवणी वगैरे काही सांगताल का तुमच्या बाळाच्या?
सांग होता.
कितीला होता काय तो?
चौथीला शाळेत होता.
हम्म. कशा
रविवारचा दिवस होता, कळलंच नाही आम्हाला.
दुःखाचे अश्रू आहे ते. तुम्ही त्यांचे कोण आहेत? आज कोण आहे तुम्ही त्यांच्या?
हा, आजी.
तुम्ही त्यांच्या कोण आहेत? काय सरकारकडे काय मागणी तुमची आता?
आता काय मागता आपल्याला काय समजत आहे बाई. त्या पोरायला विचारा ना, आम्ही काय मागा, आम्हाला बोलू वाटाना, कोणाला सांगू वाटाना, काय मागावं आम्ही. तुमच्या इच्छेने काय असन ते. पोरं आहेत ना आमची.
काही मदत करा म्हणा त्यांना. गरिबीचे हेत करून खाते तर ऊस तोडी आली हेत. काही मदत करा म्हणा झाली तुमच्याच्यानी तर.
मदत मिळाली पाहिजे अशी भावना आहे त्यांची. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर दहा वर्षाचं चिमुकलं जे आहे ते शेतामध्ये गेलं होतं आणि पुराचं पाणी आल्यामुळं ते वाहून गेलेलं आहे. आम्हाला तात्काळ मदत मिळाली पाहिजे. आमचं संपूर्ण गेलेलं आहे, कारण आमचं माणूस गेलेला, आता आम्हाला मागून तरी काय उपयोग, अशी देखील त्यांनी भावना व्यक्त केलेली आहे. मात्र ज्या पद्धतीने बीड जिल्ह्यामध्ये पाऊस झाला आणि त्या पावसामुळे शेतकऱ्यांचं होत्याचं नव्हतं झालं, जीवितहानी झाली. आता तात्काळ मदतीची गरज जी आहे ते शेतकऱ्यांना आहे. Saam टीव्हीसाठी योगेश काशीद, पिंपळवाडी, बीड.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.